तर मला माझ्या DMsमध्ये आणि कमेंट्समध्ये इतके लोक प्रश्न विचारतात की ताई सोशल मीडिया कसं मॅनेज करतेस घरासोबत, ताई लग्न कसं मॅनेज करतेस, ताई तुमचं लव्ह मॅरेज झालंय का, आणि बरेच काही क्वेश्चन. तर म्हटलं की चला त्यातले काही सिलेक्टिव्ह क्वेश्चन चूज करूयात आणि आज एक त्याच्यावरती डेडिकेटेड व्हिडिओ बनवूयात. तर असे मी 5 क्वेश्चन्स चूज केले, त्या 5 क्वेश्चनचे आन्सर मी तुम्हाला दिलेले आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप सारे लोक मला प्रश्न विचारतात की ताई तू बिना मेकअपचे का व्हिडिओज बनवते? तर ना ह्याच्या मागे असं काही स्पेसिफिक रिझन नाही किंवा मी असं नाही की बाबा मी नॉर्मल मेकअप करते आणि मला फक्त व्हिडिओज बनवायचे तेव्हा मी बिना मेकअपचे व्हिडिओ करते वगैरे. मी ना जेव्हा कंटेंट क्रिएशन स्टार्ट केलेलं तेव्हाच मी ठरवलेलं की मी थोडासा माझा कंटेंट ऑथेंटिक ठेवणार. मी अशीच असते, मी अशीच राहते नेहमी, म्हणजे टिकली, पावडर, थोडीशी लिपस्टिक वगैरे असंच. तर त्याच्यासाठी मला असं काही स्पेसिफिक एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत. तर मी ना व्हिडिओज माझे तुम्ही बघितले असतील तर मी चालता चालता मी व्हिडिओज बनवते, इथं मी गार्डनमध्ये मी इकडं व्हिडिओ बनवते. तर मी माझ्या ॲक्शन्स नॉर्मल करत असताना त्याच्यासोबत व्हिडिओ बनवते. असं नाही की मी स्पेशल व्हिडिओसाठी तयार होते वगैरे. त्याच्यामुळं माझे मोस्टली व्हिडिओ बिना मेकअपचे असतात, कारण मी रोज बिना मेकअपचेच राहते. तर म्हणजे मला इतके लोक प्रश्न विचारतात की तू बिना मेकअपचे व्हिडिओ बनवते, बिना मेकअपचे व्हिडिओ. काही लोकांना ते आवडतं पण, आणि काही लोक असे पण बोलतात की तू मेकअप केल्यावर छान दिसशील. I know makeup केल्यावरती मी छान दिसेल, पण मला मेकअपमधला काहीच गंध नाही, मला मेकअपमधलं काही येत नाही. मला आवडतो खूप, पण मला इतकं नॉलेज नाही आहे त्याच्यामधलं. तर मी हळूहळू शिकेल आणि मी माझ्यामध्ये इम्प्लिमेंट करेल. तर हे होतं माझं आन्सर. तर आजचा आपला पुढचा प्रश्न आहे की ताई तुमचं लव्ह मॅरेज झालंय का अरेंज मॅरेज, आणि जर लव्ह मॅरेज झालं असेल तर तुम्ही धनराजमध्ये काय पाहिलं? तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे हो, आमचं लव्ह मॅरेज झालंय. आणि लोक काय काय स्टोरी पण विचारतात, तर त्याच्यासाठी आपण एक पुढचा व्हिडिओ बनवूयात, एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवूयात, कारण हे असं 2 मिनिटात सांगायची गोष्ट नाही आहे ती. आता राहिली गोष्ट धनराजमध्ये पाहिलं काय ह्याची, तर म्हणजे असं मी वर्ड्समध्ये नाही सांगू शकत किंवा मी असं सांगू शकत नाही की बाबा धनराजमधली मला एक गोष्ट आवडली आणि मग फक्त त्याच्यामुळे मी लग्न केलं. नाही, त्याच्यामधल्या खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या मला आवडल्यात आणि काही गोष्टी अशा पण आहेत ज्या मला नाही आवडत. इव्हन त्याचं पण असंच आहे की आमच्या दोघांची भांडणं पण भरपूर होतात. तर त्याच्यामधले त्यातली त्यात जर आवडायच्या गोष्टी सांगायच्या म्हणला तर तो खूप विचार करून डिसिजन्स घेतो. म्हणजे माझं कसं असतं ना, खूप वेळा मी असे करते की एखादा डिसिजन घ्यायचा मला असं वाटलं तर मी जास्त विचार करायच्या भानगडीत पडत नाही, मी पटकन डिसिजन घेऊन मोकळी होते. पण त्याचे डिसिजन आहेत ना ते खूप विचार करून घेतलेले असतात. अजून एक गोष्ट मला त्याच्यातली आवडते म्हणजे तो माझी साथ कधीच सोडत नाही आणि मला फ्युचरमध्ये गॅरंटी आहे की तो माझी साथ कधीच सोडणार नाही. तो माझ्यावरती खूप चिडतो, रागवतो. कधी कधी आमचं असं पण होतं की नाही का तू असं केलंस तर बघ, पण मला माहीत असतं जरी मी चुकून असं केलं ना तरी पण माझ्यासोबत काही जरी वाईट झालं तर असेल तरी तो नेहमी माझ्यासोबत असेल. अजून एक गोष्ट मला त्याच्याबद्दल आवडती म्हणजे काही गोष्टीत मी अडकते आणि मी धनराजला विचारते की धनराज ह्याचं सोल्युशन काय आहे? तर तो जे सोल्युशन देतो ना, तर त्याच्यासाठी मला विचार करावा लागत नाही की हे सोल्युशन बरोबर आहे, चुकीचं आहे, की काही काही गोष्टींचं असतं ना की ह्या सोल्युशनमध्ये त्या माणसाचा काय मतलब असेल का वगैरे, तर मला त्याच्यासोबत ही गोष्ट विचार करायची गरज पडत नाही. तर मला असं वाटतं की ह्या काही गोष्टी आहेत धनराजसोबतच्या, अजून खूप काही आहेत, पण ह्या काही मेजर गोष्टी आहेत की ह्याच्यामुळं धनराज मला आवडतो. म्हणजे मला असं वाटतं की मी ह्या गोष्टी त्याच्यामध्ये पाहिल्या आणि इतका मोठा डिसिजन घेतला की धनराजसोबत मी लग्न करू शकते. आता पुढचा आणि सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे तू धनराजला म्हणजेच तुझ्या नवऱ्याला आवजावं का बोलवतो? ह्याच्या मागं रिझन असं आहे की पहिली गोष्ट म्हणजे धनराजचं आणि माझं लव्ह मॅरेज झालंय. तर आम्ही जेव्हापासून एकमेकांना ओळखतो तेव्हापासून आम्ही दोघांनाही आरेतुरेच बोलतो. तो एक आमचा एक बॉन्ड बनलाय, म्हणजे एकदम जे बेस्ट फ्रेंडवाला बॉन्ड आहे ना, तो बॉन्ड बनलाय पहिल्यापासून. नंतर आमचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर थोडे दिवस मी पण त्याला आहोजावं करत होते, बोलत होते, पण नंतर काय झालं माहित नाही, इव्हेंच्युअली जसं जसा टाइमपास होत गेला तसं तसं हळूहळू मी परत धनराजला अरे धनराज धनराज बोलायला लागले. आणि तो मला कधी काय बोलला पण नाही की वर्षा मला आरातुरा बोल, किंवा त्याच्या घरातले पण मला नाहीत काय बोलले, किंवा असं मला नाही वाटलं की त्याला परत आवाजावं बोलावं. पण आणि हा अजून एक पॉईंट म्हणजे जेव्हा मी वडीलधाऱ्या लोकांच्यात असते, माझ्या सासरकडच्या लोकांच्यात असते, इव्हन धनराजच्या मम्मी पप्पांसोबत पण असते, तेव्हा पण मी त्याला कधीच आरातुरा बोलत नाही. ते हे व्हिडिओज पाहतात, त्यांना माहिती आहे की मी त्याला असं इकडं असल्यावरती मी त्याला आरातुरा बोलते, पण त्यांनी पण आतापर्यंत माझ्यावरती कधी विचारलं नाही मला की वर्षा तू असं का बोलते. पण मी त्यांच्या समोर, त्याच्या रिलेटिव्हच्या समोर, इव्हन माझ्या घरच्यांच्या समोर आणि कुठल्या पण ग्रुपमध्ये जेव्हा आम्ही असतो तेव्हा मी त्याला आवाज आवाज बोलते. तर हे असं मॉडिफाय होतं ऑटोमॅटिकली, ह्याच्या मागं काही स्पेसिफिक रिझन किंवा असं डेडिकेटेड काय नाहीये, ते ऑटोमॅटिकली आमच्याकडून होत जातं. आणि आम्हाला असं वाटतं की हेच नातं आहे आमचं, म्हणजे जे इव्हेंच्युअली विथ फ्लो जे होत चाललंय ते, तर ती मला पहिल्यापासून सवय असल्यामुळे माझ्याकडून असंच निघतं धनराज धनराज. आणि तो बेस्ट फ्रेंडवाला बॉन्ड मला परत जाणवतो जेव्हा मी त्याला आरातुरा बोलते तेव्हा. तर हेच रिझन आहे. जर तुम्हाला काही वाटत असेल किंवा काही लोकांना वाईट वाटतं की ही आरातुरा बोलते, हेच एक रिझन आहे मला धनराजला आरातुरा बोलण्यामागचं. ताई इतक्या कॉन्फिडेंटली व्हिडिओज कसे बनवता? तर एकाने प्रश्न विचारला होता की मला खूप दिवसांपासून कंटेंट क्रिएशन स्टार्ट करायचं आहे, पण माझे कॉन्फिडन्स येत नाहीये, मला भीती वाटते, किंवा तुमच्याकडे इतका बोलायला कॉन्फिडन्स कुठून येतो? आता त्यात पहिली गोष्ट म्हणजे माझं बॅकग्राऊंड, की मी पहिल्यापासूनच अगदी पहिलीत असतानापासूनच मी माझ्या स्कूलमध्ये ह्याच्यामध्ये असायचे, म्हणजे नाही का मी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप ॲक्टिव्ह होते. त्याच्यानंतर चौथीपर्यंत 15 ऑगस्ट 26 जानेवारीला राष्ट्रगीत म्हणायला मी स्टेजवरती असायचे. त्याच्यानंतर मला पहिल्या परत मी भाषण करायचे, त्याच्यामुळं मला आहे थोडासा ह्याच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना मी बोलून जाते, म्हणजे माझं नेचरच असं आहे की मी खूप जास्त विचार करत बसत नाही. सपोज मी व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मला पोस्ट करायचा आहे, तर मी एक दोन वेळा पाहते, वाटलं की सगळं ठीक आहे तर मी पटकन पोस्ट करून टाकते. कारण माझ्या काही मैत्रिणी अशा आहेत, म्हणजे नाही का आपण खूप वेळा चेक करतो की मागं बॅकग्राऊंड कसं आहे, ॲस्थेटिक्स कसे आहेत, किंवा मी छान दिसते का, तर ह्या सगळ्या गोष्टींकडे मी इतकी जास्त लक्ष देत नाही. कारण मला असं वाटतं की जसं मी आधीच्या ह्याच्यामध्ये बघितलं की आपला कॉन्टेंट थोडासा ऑथेंटिक ठेवूयात. ऑथेंटिक म्हणजे जे आपलं ओरिजिन आहे, जसे आपण आहे तसे मी टाकायचा प्रयत्न करते. तर त्याच्यासाठी 2 रिझन आहेत. पहिलं म्हणजे माझं नेचर आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं बॅकग्राऊंड. तर आणि मी पहिल्यापासूनच खूप बोलकी आहे, एक्स्ट्रोवर्ट आहे. मला बोलण्यासाठी विचार करायची गरज पडत नाही, असं मला स्क्रिप्ट बिप्ट लिहायची गरज पडत नाही. मला आलं डोक्यात, मला क्वेश्चन आला की मी पटकन ते बोलून जाते. तर मला असं वाटतं की ह्याच काही 4-5 गोष्टी आहेत ज्या मला कॉन्टेंट बनवण्यासाठी हेल्प करतात. तर जर माझा पण असे जर तुम्ही पण कंटेंट क्रिएशन स्टार्ट करणार असाल तर जास्त काही विचार करू नका, ऑथेंटिक ठेवा, जे तुम्हाला वाटते ते बोला, लोकांना तुमचं नक्की आवडेल कॉन्टेंट. तुमचं एज्युकेशन काय आहे, क्वालिफिकेशन काय आहे आणि तुम्ही जॉब काय करता? म्हणजे माझं सायन्स बॅकग्राऊंडनं शिक्षण झालं आहे, मी बी फार्मसी केलं आहे, फार्मसी केलं आहे मी. त्याच्यानंतर मी MBA केलं आहे फार्मास्युटिकल मॅनेजमेंटमधून आणि आत्ता सध्या मी job as a product executive म्हणून करते. जे लोक प्रोडक्ट मॅनेजर्स असतात त्याच्या थोडीशी खालची स्टेज आणि प्रोडक्ट एक्झिक्युटिव्ह म्हणून जॉब करते एका डिव्हायसेस कंपनीमध्ये, मेडिकल डिव्हायसेस कंपनी. तर सोशल मीडिया, जॉब आणि घर कसं मॅनेज करतेस? तर त्यासाठी मला एक मजेशीर गोष्ट तुम्हाला सांगायची की मी सोशल मीडिया जॉईन करायच्या आधी ना मी फक्त घर आणि हे सांभाळायचे जॉब, तेव्हा पण मला असं वाटायचं की बापरे मी खूप मोठी काहीतरी गोष्ट करते आणि ह्याच्यामध्ये मला अजून एक गोष्ट ॲड ऑन करणं म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. त्याच्यासाठीच मी माझं सोशल मीडिया इतके दिवस लांबवलं. म्हणजे मला खूप आधी कंटेंट क्रिएशन स्टार्ट करायला पाहिजे होतं, पण मी ते नंतर केलं कारण हा विचार माझ्या डोक्यात होता. पण तुम्ही ॲक्च्युली जेव्हा गोष्ट स्टार्ट करता ना, जेव्हा मी ॲक्च्युली सोशल मीडिया स्टार्ट केलं तेव्हा माझ्यासाठी ते इतकं डिफिकल्ट नव्हतं. म्हणजे गोष्टी हळूहळू झाल्या, इझिली झाल्या. जसं की आणि हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट, माझा टाईप ऑफ कॉन्टेंट जो आहे त्याच्यामध्ये मला असं खूप जास्त हेवी स्क्रिप्टिंग नाही करावं लागत किंवा मला खूप जास्त हेवी एडिटिंग नाही करावं लागत किंवा मला असं विचार करायला नाही लागत इतका. कारण माझे बऱ्यापैकी व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील एक्सपिरियन्स बेस्ड असतात. फक्त मी एक गोष्ट ठेवते की मी नजर, म्हणजे ते तर माझं नेचरच आहे पहिल्यापासून, माझं ऑब्झर्वेशन चांगलं आहे, म्हणजे मी सगळीकडे बघते, मला माहीत असतं की कुठं कुठं काय काय चाललंय, तर त्या बेसिसवरती माझे व्हिडिओज असतात. त्याच्यामुळं एक तर पहिली गोष्ट मला मी टाईप ऑफ कॉन्टेंट छान चूज केला आहे, त्याच्यामध्ये मला खूप जास्त हे करायची गरज पडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सपोर्ट. तर धनराज माझ्यासोबत आहे, तो माझ्यासोबत प्रत्येक गोष्टीत असतो. म्हणजे एखाद दिवशी जर मला कॉन्टेंट क्रिएशनमध्ये सपोज एखाद्या वेळी असं झालं की व्हिडिओ टाकला नाही आहे मी, तर तो मला आठवण करून देतो की वर्षा व्हिडिओ टाक. जर सपोज मी खूप जास्त कामामध्ये बिझी आहे किंवा काम करते मी आणि त्याच्यामध्ये मला सोशल मीडिया ॲडजस्ट करायला जमत नाही आहे, तर तो मला घरातल्या कामासाठी मदत करतो किंवा तो मला सोशल मीडियातल्या कामासाठी मदत करतो. तर तुम्हाला एक स्ट्रॉंग सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. असं नाही की विदाऊट सपोर्ट तुम्ही करू शकत नाही, पण सपोर्ट असेल तर तो एक ॲड ऑन बेनिफिट देतो आणि माझ्याकडे तो आहे धनराज. धनराज मला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करतो. आणि आत्ता सध्या पण माझा कॅमेरामॅन तोच आहे, <laughs> तो मला इन्स्ट्रक्शन देतोय की वर्षा जवळ ये, वर्षा लांब जा, वर्षा थांब, वर्षा फिर, वर्षा इकडून लाईट येते वगैरे. तर कदाचित मी एकटी असते तर हे नसते करू शकले. मी एकटी असते तर मी थोडेसे व्हिडिओ नसतेच केले यार. मी तुम्हाला सांगते, मी आहे ना टिकटॉकच्या काळापासून मला व्हिडिओज बनवायचे आहेत. म्हणजे मला तेव्हापासून इच्छा होती की काहीतरी बनवावं करावं, पण मी हे स्टार्ट केलं धनराजसोबत लग्न झाल्यापासून. लग्न झाल्यानंतर 1 महिन्यानं मी कंटेंट क्रिएशन स्टार्ट केलं, कारण त्याचा मला सपोर्ट होता. आणि मग ॲटलिस्ट माझ्यासाठी त्याचा सपोर्ट सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे मी तर करतेच, म्हणजे मी तर करतेच, पण त्याचा सपोर्ट खूप जास्त माझ्यासाठी इम्पॉर्टंट होता. सपोर्ट खूप जास्त गरजेचा आहे. मला धनराजचा सपोर्ट भेटला म्हणून मी हे सगळं मॅनेज करू शकते आणि त्यात माझे पण थोडेफार कष्ट आहेतच. आजच्यासाठी इथंच बास करूयात. मला वाटतं मी 5 क्वेश्चन्सचे आन्सर दिलेत आज, आणि मी असेच हळूहळू जसा मला टाईम भेटेल तसे मी हळूहळू व्हिडिओ शूट करत राहील. तुमचे जे काही क्वेश्चन असतील ते मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की ते क्वेश्चन कन्सिडर करेल आणि त्याच्यावरती पण व्हिडिओज बनवेल. चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.